आहाहाहा, काय ती तरीन, काय तो दणका, एक नंबर जलवा. आला ना रविवार. तर मग मंडळी चला आज मस्तपैकी खतरनाक असं चिकन बनवणार आहे. चिकन म्हणजे चिकन, तुम्ही बघितलंय रस्सा तर्री, हा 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 हा. आणि मस्त फर्स्ट क्लास फ्रेश असं चिकन भेटलं आहे. ही बघू शकता हळदी घेतली, त्याच्यानंतर चिकन मसाला आणि तिखट कांदा लसूण मसाला, बाकी काय दुसरं वापरायचं काम नाही. थोडासा घेतलं आहे आपण <clears throat> कोथिंबीर आणि त्याचबरोबर खोबरा असं बारीक बारीक खोबरा किस. चला मग वेळ न घालवता घेऊया मस्तपैकी चिकन धुवायला. मस्तपैकी चिकन धुवून घ्या पहिल्यांदा साध्या पाण्याने, त्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा धुतो आपण तेव्हा घेऊ आपण थोडंसं मीठ आणि धुवू मिठाने. मस्तपैकी त्यातला सगळं जे काय आहे ते काढून घ्या. जसं तुम्हाला चिकन आवडत असेल तसं आणायचं. तुम्हाला जर बोनलेस आवडत असेल तर बोनलेस आणायचं, तुम्हाला जर बोनवाला आवडत असेल तर बोनवाला आवडत. मला आवडते बोनवाला, त्यामुळे मी फक्त बोनवाले पीसेसच शक्यतो आणतो. आता हे एका व्यक्तीला पावशेर, त्या हिशोबाचा सगळा हिशोब. पावशेर चिकनसाठी आपल्याला घ्यायचा आहे मस्तपैकी एक पुडी तिखटची, एक पुडी कांदा लसूण पेस्ट, एक पुडी जिंजर गार्लिक पेस्ट, एक पुडी धनिया पेस्ट आणि खोबऱ्याची एक छोटी पाचोली पुडी. सगळ्या पुड्या पाच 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 वाल्या, दुसरं काहीच वार वापरायचं काम नाही. एवढ्या ह्याच्यात तुम्हाला अरे अशी टेस्ट येते की नाही, बढिया म्हणजे बढिया. त्यामुळे वेळ न घालवता मस्तपैकी आता बनवू. दुसऱ्यांदा आपण धुतलं आहे मस्तपैकी मिठाने आणि छानसं असं आपलं धुवून झालं आहे. त्यानंतर आपण घेऊ मस्तपैकी फर्स्ट क्लासचा कांदा कापायला, जो की कांदा वापरायचा आहे वापरायचाच मित्रांनो, कारण आपण बॅचलर लोक आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की आपल्याला मिक्सर नाही आहे, कुठलीच गोष्ट नाही आहे, त्यामुळे आपल्याला जो कांद्याचा पूर्ण अर्क त्या चिकनमध्ये उतरला पाहिजे, त्यामुळे आपल्याला मस्तपैकी जास्त कांदा वापरायचा आहे. काही भाव असू द्या, ऐंशी रुपये असू द्या, सत्तर रुपये असू द्या, परंतु तुम्हाला जेमतेम दोनशे ग्रॅम कांदे घ्यायचे आहे म्हणजे घ्यायचे आहे. कांदा घ्यायची कंजूसकी करू नका, नाहीतर तुमचा जे ग्रेव्ही आहे ते व्यवस्थित होणार नाही. तर तुम्ही बघू शकता की आपण तीन कांदे घेतले, जिचं माप जेमतेम दोनशे ग्रॅमच्या आसपास आहे आणि एखादा कांदा आपल्याला खायला ठेवला. छानपैकी कांदा घ्या कट करून. कांदा कापताना तुम्हाला मी नेहमीच सांगतो की एकदम बारीक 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 पीसेस झाले पाहिजेत, जसे आपण मिसळमध्ये कांदा बघतो तसाच, कारण तोच कांदा आपला अर्क त्याच्यामध्ये उतरून जाईल आणि कांदा बारीक होऊन जाईल, त्यानंतर पेस्ट होऊन जाईल. जर तुम्ही कांदा जाड वापरला तर तो तसाच राहतो आणि त्याची बारीक पेस्ट होत नाही. त्यामुळे शक्यतो जेवढं होईल तेवढं बारीक करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी आपण कटर वापरतो, कारण चाकू किंवा पावशी विळा याने ते व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आपण मस्त कटर वापरतो आणि कटरनं तुम्ही बघू शकता की एकदम बारीक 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 तुम्हाला जसं लागलं तशा फोडी होतात. त्यामुळे आपण नेहमीच कटर वापरतो. आणि मग तुम्ही बघू शकता की तीन एक आपण कांदे घेतले आणि तीन कांदे एकदम बारीक करून घेणार आहोत आणि हेच कांदे आपल्याला आपल्या चिकनमध्ये टाकायचे आहे, कारण जेवढा तुम्ही कांदा जास्त वापराल तेवढा तुमच्या भाजीला घट्टपणा येईल, तुम्हाला दुसऱ्या गोष्टी वापरण्याचं काम पडणार नाही. आता बरेचसे लोकं ह्या भाजीमध्ये गोळंबी वाटतात, त्याच्यानंतर काजू टाकतात आणि त्याची पेस्ट करून ते टाकतात, परंतु इतकी भारी टेस्ट ह्याच मसाल्यात येते तर तुम्हाला काहीच करायचं काम नाही. तुम्हाला मी काय सांगितलं, फक्त ना फक्त पाच रुपयावाली मिरची पावडर, पाच रुपयावाली कांदा लसूण पेस्ट, पाच रुपयावाली जिंजर गार्लिक पेस्ट, पाच रुपयावाली धनिया पेस्ट, सगळे तुम्हाला एव्हरेस्टचे किंवा सुहानाचे मिळून जातील. आणि आपल्याला एक मसाला घ्यायचा आहे, तोही मसाल्याची हाफच पुडी टाकायची, कारण मसाले गांजतात. गांजतात म्हणजेच मसाले जुलाब लावतात, त्यामुळे जास्त मसाले वापरायचं कामच नाही. शक्यतो तर मी मसालाही वापरत नाही, पण टेस्ट अरे एक नंबर. फक्त माझ्या पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे. तुम्ही जर माझ्या पद्धतीने बनवलं तर टेस्ट म्हणजे टेस्टच येईल, कुठंच जाणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की आपला मस्तपैकी कांदा आता कट करून झाला आहे. छान पद्धतीने आपण हा कांदा घेऊ आणि आपल्या चिकनमध्ये टाकू. घ्या कढई तापवायला. मित्रांनो, फ्लेम फुल करा, फ्लेम फुल करा. दोन पद्धती आहे. एक तर तुम्ही अर्धा कांदा असाच याच्यामध्ये होऊ द्या, किंवा मग तेल टाका आणि तेलामध्ये कांदा टाका. पहिलं पाणी सोकू द्यायचं, म्हणजे पाणी संपू द्यायचं, नाही तर पाण्यात टाकसाल, पाण्यात टाकलं तर वांदे होऊन जातील, सगळे तरंग उठतील आणि तुमचा हात जळेल. त्यामुळे तुम्ही बघू शकता की मी अर्धा कांदा अशाच पद्धतीने याच्यामध्ये होऊ देणार. आणि असा कांदा झाल्यानंतर आपल्याला तेलही कमी लागते आणि जास्त तेल टाकल्यानं काय होतं की भाजीला टेस्ट येत नाही, नुसतं तेल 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 तेल. रस्सा आणि तर्री याच्यात फरक आहे आणि तेल तेल याच्यातही फरक आहे. रस्सा म्हणजे कसाही असू द्या, पण तर्री म्हणजे मस्तपैकी लाल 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 जरद, हा हा हा. आणि तुम्ही बघू शकता की आपलं मस्तपैकी आता तेल टाकलं आहे, तेलात थोडासा दोन मिनटं कांदा होऊ देऊ आणि कांदा झाल्यानंतर मग आपण आपलं मस्तपैकी चिकन त्याच्यावरती चिकनवरती तुम्ही हळद आणि मीठ टाकून ठेवू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकायचा. जर डायरेक्ट तुम्ही टाकलं तर काय होतं, हे बऱ्याच प्रमाणात जळून जातं. त्यामुळे आपण ही पद्धत वापरतो. आणि हे महत्त्वाचं आहे की फ्लेम फुल ठेवायची आणि बरं जेवढं होईल तेवढं चिकन ह्या याच्यामध्ये झालं पाहिजे तेलामध्ये, म्हणजे तुम्हाला एक प्रकारे फ्राय झालं पाहिजे. जेवढं तुमचं फ्राय होईल तेवढं तुम्हाला टाईम कमी लागेल शिजण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता की मस्तपैकी हा कांदा चारही बाजूने चारही बाजूने आपला होत आहे आणि एक वीस तीस टक्के आपलं मस्तपैकी त्याच्यातच फ्राय होत आहे. थोडी हळद कमी पडली तर आपण हळद टाकत आहे. आणि तुम्ही बघू शकता की आत्ता थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ. पाणी प्रमाणात टाका, तुम्हाला चिकनच्या थोडंसं अर्ध बोट वरती येईल असंच पाणी टाका. जास्त पाणी झालं तर ते पाण्या पाण्यामध्ये शिजून ती मजा चालली जाते. कमी पाण्यामध्ये शिजलं पाहिजे जेणेकरून त्याची टेस्ट बरकरार राहील. आणि तुम्ही बघू शकता की आत्ता आपण त्याच्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकणार आहे आणि मस्तपैकी फ्लेम द्यायची फुल करून आणि एक दहा ते पंधरा मिनटं मस्तपैकी झाकण ठेवून द्यायचं. नाहीतर तुम्ही जर तुम्हाला असं वाटत असेल की असंच होऊ द्यायचं तर मग कमी पाणी टाकायचं आणि असंच होऊ द्यायचं. आता राहिला प्रश्न कुकर वगैरे वापरल्याचा, तर कुकरमध्ये पण वापरू शकता. कुकरमध्ये तर लवकर सगळ्या गोष्टी शिजतात. आता जर शेगडीवर म्हटलं तर मटणही व्हायला जेमतेम एक तास लागते, चिकनही व्हायला एकदम अर्धा तास शिजायला तरी लागतोच. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आता आपण मस्तपैकी शिजू. याचबरोबर मित्रांनो, मागील जे व्हिडिओ आहेत आपण तीन चार असे चिकनचे वेगवेगळे व्हिडिओ बनवले आहेत. त्याच्यामध्ये सुक्कं चिकन, त्याचबरोबर तर्रीवाला चिकन आणि हे जरा वेगळंच होत आहे हे पण चिकन. तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. एक आहे त्याच्यामध्ये आपण टोमॅटो वापरला आहे. आता बरेचसे जण याच्यामध्ये म्हणतात टोमॅटो वापरा, टोमॅटो वापरा, परंतु टोमॅटो वापरल्यानंतर ती टेस्टच चालली जाते, त्यामुळे मी टेस्ट न जाण्यासाठी वापरत नाही. आणि तुम्ही बघू शकता की आता आपण झाकण ठेवलं आहे आणि एक दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण बघत आहोत की कसं काय होतं आहे. तर तर तुम्ही बघू शकता की बऱ्याच प्रमाणात शिजलं आहे, तरी अजून होऊ देऊ आणि होऊच देऊ.
तर मग आता डबल एकदा चेक करतोय. असं असं वाटतं की झालं असेल. चमचा वगैरे चेक करून हात, आणि असं वाटतं की झालं आहे. त्यामुळे मित्रांनो चिकन चांगलं शिजलं असेल. मीठ किट चेक करायचं, मीठ जर कमी झालं तर तोही घोळते. आणि शक्यतोवर फोडणीमध्ये मीठ वापरणं टाळा, कारण याच्यामध्येच आपलं जास्त मीठ पडलेलं असते आणि आपण टाकतो फोडणीमध्ये जास्त. मित्रांनो तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आता शिजलं आहे आणि आपण घेऊ आता त्याला खाली उतरून चांगल्या पद्धतीनं एका प्लेटमध्ये काढू आणि तुम्हाला जवळचा व्ह्यू मी दाखवतोच काय बढिया शिजलं आहे. आणि असं वाटतं की उकडमध्येच चार पाच पीसेस हाणून टाकावा, परंतु असं जर केलं तर मग आपला भाजीच्या बेतमध्ये जरा गडबड होते किंवा मग बरेच लोक काय करतात की सूप पिऊन घेतात, मग मजाच नाही राहत त्या भाजीमध्ये. सूप पिऊ नका मित्रांनो, तुम्हाला कित्येकदा सांगतो की सूप पिणं टाळा. सूपामध्ये जो अर्क आहे तोच आपल्या भाजीमध्ये उतरू द्या आणि छान पद्धतीने होऊ द्या. तुम्ही बघू शकता की फर्स्ट क्लास शिजलं आहे. त्यामुळे आता आपण घेऊ खाली उतरून आणि आपली फोडणीची प्रक्रिया सुरू करून घेऊ. एक नंबर झाला आहे. तर तोपर्यंत तुम्ही चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो चॅनलवरील वेगवेगळे व्हिडिओ बघा, आनंद घ्या, बनवा. कित्येक व्हिडिओ असे आहेत की पाच मिनिटामध्ये बनणाऱ्या रेसिपीज आहेत. थोडंसं मला असं वाटतं की शिजलं नाही, त्याच्यामुळे आपण परत थोडं पाणी ओतलं आणि परत एक दहा मिनटं चांगल्या पद्धतीने त्याला झाकून ठेवून शिजू दिलं. आता त्याच्यानंतर आपलं चिकन हे फर्स्ट क्लास शिजलं आहे. आता याला घेऊ काढून. कांदाचा नामोनिशाण पण राहिला नाही. तुम्ही बघू शकता की कांदा पूर्णपणे त्याच्यामध्ये मस्तपैकी त्याचा अर्क उतरून गेला. चला मग चला मग मित्रांनो बघूया मस्तपैकी आपलं हे जवळून व्ह्यू घेऊन चिकन एक नंबर शिजलं आहे. जर तुम्हाला असं वाटतं की असं सुक्कं खाऊन घ्यायचं तर खाऊन घ्यायचं मित्रांनो, टाळायचं नाही. परंतु जर तुम्हाला भाजी बनवायची आहे तर मग प्रॉपरली त्यातलं मोह टाळा. एखादंच पीस चेक करा, खावा आणि संपूर्ण पीस मग तुम्ही भाजीमध्ये टाकून घ्या. एकदा बघू आपण एकदम फर्स्ट क्लास असा जवळचा व्ह्यू. हा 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 छानपैकी झालं आहे सगळं. त्यानंतर मित्रांनो घेऊ आपण मसाला बनवायला आणि फर्स्ट क्लास असा मसाला बनवू. मसाला बनवताना मी नेहमीच तुम्हाला सांगतो की सुक्का मसाला करू नका, मस्तपैकी मसाला घ्या ओला करून. आता एक एक आपण त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की खोबरा खीस म्हणजे खोबऱ्याचं पेस्ट. त्यानंतर घेऊ आपण कांदा लसूण पेस्ट. हे तुम्ही बघू शकता की प्रमाणात घ्या. आता हे मोठे मोठे पुढे, पण तुम्ही एकटा असले एक पुडी वापरा, चार लोक असले चार पुड्या वापरू शकता तुम्ही आणि तेच प्रमाण बेस्ट आहे, कारण मग कमी जास्त होत नाही. हां, तुम्हाला जर तिखट खाण्याची सवय असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडं वापरू शकता, वाढवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आपण काय काय वापरलं आहे. कांदा लसूण पेस्ट, त्याच्यानंतर धना पावडर, मिरची पावडर आणि तुम्ही बघू शकता की आज आपण मसालासुद्धा वापरला नाही. मसाला वापरणं आपण टाळलं, कारण मसाल्याचा जरा प्रादुर्भाव होतो. आणि हे एवढं मिश्रण करून घेतलं, बेस्ट म्हणजे बेस्ट, बाकी काहीच वापरण्याची गरज नाही. ना गोडंबीचा तुम्हाला पेस्ट, ना दुसरी कुठली पेस्ट. तुम्ही जर भाजी बघितली तर तुम्ही म्हणा काय दणका उठेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपण घेतली कढई आणि फर्स्ट क्लास आता त्याच्यात ओतू तेल आणि देऊ याला मस्तपैकी गोळा वाटून गोळा त्याच्यामध्ये देऊ टाकून आणि छान पद्धतीने आता ह्या तेलामध्ये चांगल्या पद्धतीने गोळा हा होऊ द्या.
थोडा वास बाहेर गेलं की बाहेरच्याला वास येते थोडा थोडा की गोळा होत आहे, गोळा होत आहे, म्हणजे असा एकदम बढिया असा वास येतो. तोपर्यंत ते होत नाही तर काय होते की हा गोळा होत नाही आणि आपल्या भाजीला तर्रीच येत नाही. तरी काय माहिती काय होतं की तरी मरून जाते. तो घोळ झाला नाही पाहिजे. आता तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीनं हा गोळा होतो. याच्यामध्ये आपण त्यानंतर हा गोळा झाल्यानंतर थोडं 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 सूप टाकायचं आणि होऊ द्यायचं, होऊ द्यायचं. तुम्ही बघू शकता की आता सूपच आपल्या भाजीला जास्त राहिलं नव्हतं, कारण कांदा वगैरे त्याचं सगळं त्याच्यात मिश्रण झालं होतं. तर आता तुम्ही बघा की मी सगळं टाकून दिलं आहे आणि एक दोन मिनटं त्याच्यामध्ये सगळं मिश्रण होऊ देऊ. आणि असंच जर तुम्ही आता हे केलं आणि सगळं झाल्यानंतर एक पाच मिनिटांना मस्तपैकी कढई काढून खाली घेतली की झालं तुमचं फर्स्ट क्लास असं सुक्कं चिकन. काहीच करायचं काम नाही दुसरं. हे बघा आता हा हा जो फेज आहे हा सुक्कं चिकनचा, आणि सुक्कं चिकन तर एक नंबर बनला आहे. तुम्ही मागच्या वेळेत बनवून बघून घ्या, जलवाच झाला आहे. आता मस्तपैकी टप्प्यात कार्यक्रम होत आहे आपला. जे काही आपले भांडे वगैरे त्याचे थोडंफार थोडंफार आपण त्याच्यामध्ये विसरून टाकून देऊ, कारण ते फेकून दिल्यापेक्षा त्याच्यामध्येच. आणि पाणी ओतताना सुरुवातीला थोडं थोडं टाका, चांगला थोडासा गतका आल्यानंतर मग तुम्हाला जेवढं वाटलं तेवढं तुम्ही पाणी त्याच्यानंतर ॲड करा. तुम्ही हिशोबानुसार किती लोक आहेत काय आहेत त्या हिशोबानं तुम्ही सगळं पाणी ओतताना तेवढं लक्षात ठेवायचं, नाहीतर कमी जास्त झालं की घोळ होऊन जातं. आणि शक्यतो ही भाजी कुस्करूनच खाण्याची एकदम, त्यामुळे मस्तपैकी आपला रस्सा बनवायचा, जेवढा वाटतं तेवढा आपल्याला. जे लोक पिणारे आहेत ते पण रस्सा पिणारे म्हणतो, पिणारे म्हणजे रस्सा, बरेच लोक रस्सा पितात, त्यांना सवय असते, त्यांच्यासाठी त्यांना तेवढं प्रमाण असलं तेवढं घ्यायचं. आणि मस्तपैकी आता बघा उकड्या फोडतोय आपण, पाणी वाढू, जसं जसं आपलं प्रमाण आहे त्या हिशोबात आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू. आणि तुम्ही बघू शकता की किती चांगल्या पद्धतीने त्याला तर्री येत आहे आणि अशीच तर्री आली पाहिजे. जर आता याच्यामध्ये आपण तेल थोडं प्रमाण जास्त घेतलं असतं तर काय होते की प्रॉपर तेल म्हणजे तेलच, म्हणजे असं वाटतं की काय हे तेलच खातोय, आणि तेल खाणं शरीराला हानिकारक आहे. आता तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने झालं आहे. तोपर्यंत आपण कोथिंबीर मस्तपैकी फ्रेश अशी कोथिंबीर त्यामध्ये टाकून देऊ, थोडीशी बारीक कट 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 करून छान पद्धतीने. तुम्ही बघू शकता की बारीक बारीक कट करा, नाहीतर काय होते की त्या समोरच्या ज्या काळ्या आहेत त्या त्याच्यामध्ये येतात आणि सगळा गोंधळ होऊन जाते. म्हणजे आपण जेवत असतो आणि जेवत जेवतानाच त्या काळ्या तोंडाला लागतात, मग त्यात काही अर्थ नाही. आता तुम्ही बघू शकता की तिकडे आपलं चिकन मस्तपैकी उकड्या फोडत असेल. हां, आणि आपण देऊ आता टाकून एक नंबर. आता दिसतानाच तुम्हाला असं कसं तोंडाला पाहुण्या पाणी सुटलं असेल आणि हा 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 मलाच तर तोंडाला पाणी सुटलं आहे. असं वाटतं कधी बसतो जेवायला, कधी आणतो चपात्या आणि कधी. आणि तुम्हाला अजून तोंडाला पाणी सुटण्यासाठी हा जवळचा व्ह्यू एक नंबर. मस्तपैकी एक चार पाच मिनटं गतका येऊ द्यायचा, मस्तपैकी फोडणी बसेल आणि फोडणी बसल्यानंतर मग तुम्ही बसा जेवायला आणि होऊन जाऊ द्या धिंगाणा. आता आपण घेऊ मस्तपैकी कांदा आणि घेऊ कापून हॉटेल स्टाईलसारखा. हा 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 लिंबू, कांदा, कोथिंबीर ह्या तीन गोष्टी असल्या म्हणजे झालं म्हणजे झालं, बाकी मग जन्मसारखा फील, कारण त्याच महत्त्वाच्या आहे. मग एखाद्या वेळेस काय होते की लिंबू नसतो, कांदा नसतो आणि लिंबू कांदा असतो, कोथिंबीर नसतो. म्हणजे मग थोडंफार असं वाटतं की यार काहीतरी कमी राहिलं. ह्या तीन गोष्टी असल्या की असं वाटतं की आपला कार्यक्रम फेल जात नाही. त्यामुळे आता तर असं वाटतं कधी बसतोय आणि कधी नाही. तुम्हाला असं वाटत असेल, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा काय चुकीचं आहे काय नाही, जेणेकरून ते सुधारेल आणि तुम्हालाही वाटेल की नवीन नवीन काय काय मेनू तुम्हाला वाटते का, कुठले मेनू अजून आपण ॲड करायला पाहिजे. व्हेजवाल्यांसाठी शेवभाजी, त्याच्यानंतर मसाला भेंडी, अजून काय बनवलं आपण, बासुंदी आहे, असे वेगवेगळे, गाजरचा हलवा पाहायला तर विसरू नका. गाजरचा हलवा तर बेस्ट झाला. आणि इकडे आपण आता कुच करतोय आणि असं मस्तपैकी दोन चपात्या कुच करायच्या आणि ओतायचं त्याच्यावरती चिकन. हा पाहुणं जेवला काय. तर मग मित्रांनो पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा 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 येऊया नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मंडळी.